मला त्याबद्दल तुम्ही हे का तुम्ही आत्ता काही अंदाज करू नका.
म्हणजे त्याचा थेट फायदा होईल का तुम्हाला?
तुम्ही काही ज्योतिषी नाही, मी पण काही ज्योतिषी नाही आहे. शेवटच्या क्षणापर्यंत ह्या गोष्टी चालत असतात, हे आपण लक्षात घ्या. पहिल्यांदा महायुतीचे पंतप्रधान पदाचे उमेदवार नरेंद्र मोदी साहेब आहेत. समोर कोण पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत ते पहिलं सांगा. जर तुम्ही पहिलं पंतप्रधान पदाचे उमेदवार दुसऱ्या बाजूचे सांगू शकत नाही, जे येतील प्रत्येकाला उभं राहायचा अधिकार आहे, सांगतील, जनता जनार्दन तुलना करेल, तुम्ही पण तुलना कराल की मोदी साहेब पाहिजे की ते व्यक्ती पाहिजे, आणि तुम्ही पण कुठं बटन दाबाल त्याचा आत्मपरीक्षा आत्मचिंतन आपण करा. शेवटी आज मी खरोखरीच सांगतो, मी स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे, आत्ता तरी देशामध्ये नरेंद्र मोदींच्या शिवाय पंतप्रधान पदाचा योग्य उमेदवार दुसरा कुणी पाहायला मिळत नाही.
तुम्ही बऱ्यापैकी आक्रमक झालेत.
दादा, पण महागाई खूप वाढलेली आहे. अ, तुम्ही म्हणताय बरोबर आहे, पण महागाईचा विषय तुम्ही घेत नाही.
नाही, ठीक आहे ना. ह्याच्या संदर्भात वेळोवेळी गॅस सिलेंडरच्या किमती कमी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला.
महागाईमध्ये.
इतर पण बाबतीमध्ये शेतकऱ्यांना सहा हजार त्यांनी सहा हजार आम्ही असं बारा हजाराचं पॅकेज वर्षाचं त्या ठिकाणी दिलं. शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज आम्ही दिलं. शेतकरी अडचणीत आला त्यावेळेस आम्ही एक रुपयामध्ये पीक विमा उतरून आता अग्रिम पंचवीस टक्के रक्कम परवा दिली, ती बावीसशे कोटी रुपयाची दिली. आता पुढचे पण पैसे इन्शुरन्स कंपनीच्या संदर्भात एक्झॅक्ट आपल्याकडे आकडेवारी रब्बीची येईल, ती आकडेवारी आल्यानंतर किती टक्के पैसे इन्शुरन्सचे जाणार आहेत ते त्या ठिकाणी ठरेल. आता तुम्ही अप वेगवेगळ्या प्रकारचा प्रपोगंडा करत असतात, त्यामध्ये देशाचं हित कुणाच्या हातात योग्य पद्धतीने राहील, कोण देशाची सुरक्षितता मजबूतीनं करू शकेल, जागतिक पातळीवर देशाचं नेतृत्व करत असताना ह्या देशाची प्रतिमा उंचावण्याचं काम हे कोण का करू शकेल, ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यामध्ये एक मुद्दा बघून त्या ठिकाणी चालत नाही, त्याच्यातले अनेक कंगोरे असतात. आणि आत्ताच आपण तीन चार निवडणुकांचा तीन चार राज्यांच्या निवडणुकांचा अनुभव घेतलेला आहे, त्यावेळेस पण आपण बघितलेलं आहे छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थानला काय निकाल लागलेले आहेत आणि तेलंगणाला पण कशा प्रकारचं चित्र, तेलंगणाचे तर मुख्यमंत्री.
भाजपबरोबर भाजपबरोबर तुम्ही गेला तर तुम्हाला भाजपची स्क्रिप्ट ही वाचावीच लागते.
sharad पवारांना टार्गेट केलं जातं.
शिंदे साहेबांच्या बाबतीत तेच झालं, तसंच आदरणीय दादांच्या बाबतीत तेच होतंय. आणि तुम्ही एक समजून घ्या की भाजपला कुठेही पवार हे परवडणारे नाहीत, त्यामुळे अजितदादांना जवळ घेतलं असलं तरी सवयीप्रमाणे तुम्ही अनेक नेते भाजपचे सुद्धा घेतले नाही तर जे पक्ष जवळ आणले त्यांनी तर त्यांना त्यांनी संपवलंच आहे. लोकनेता जो होता तो नंतर लोकनेता कधीच राहिला नाही. आणि मग दादा त्यांच्याबरोबर असले तरी टप्प्याटप्प्याने तुम्ही जर बघितलं तर दादांची ताकद कमी करण्याचा प्रयत्न हा नेहमीच केलेला आपण सर्वांनी गेल्या काही महिन्यांमध्ये बघितलेला आहे. लोकसभेपर्यंत ही सगळी जी शक्ती तिथं गेलेली आहे त्यांचा वापर भाजप करेल आणि लोकसभा संपली विधानसभेच्या वेळेस याच लोकांना भाजपच्या तिकिटावर, भाजपच्या चिन्हावर लढावं लागेल हे आपल्या सगळ्यांना बघायलाच मिळणार आहे. आता पवार विरुद्ध पवार करण्याची इच्छा ही भाजपला जास्त आहे, त्यामुळे भाजप जी स्क्रिप्ट लिहितील हे मोठे नेते तेच वाचतील आणि जर नाही वाचली तर मग कारवाई जी होणार आहे ती त्यांच्यावर होणारच आहे.
पण दादा अजूनही सांगतायत की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह आमचंच आहे, म्हणजे ठासून ते सांगतात
काका अजित पवारांची तुम्हाला.
काही दिवसांपूर्वी लोकसभेमध्ये तुम्ही जर बघितलं तर इलेक्शन कमिशन ही मालकी भाजपची आहे या हेतूतून कुठंतरी पार्लमेंटमध्ये बदल करण्यात आले आणि एक ॲक्ट आणला, म्हणजे बिल आणलं.
दरवेळेस.
आणि मग आता इलेक्शन कमिशन हे पूर्णपणे प्रधानमंत्री जे असतील, त्यांचे मंत्री असतील तेच चालवतील हे सगळ्या आपण स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. ही तर फक्त सुरुवात आहे. येत्याच्या काळामध्ये जर परत एकदा भाजप सत्तेत केंद्रात आली तर संविधान बदल्या बदलल्याशिवाय राहणार नाही. त्यांचे नेते अनेक वेळा बोललेले आहेत आणि इलेक्शन कमिशन हे भाजपच्या हिमतीवर चालतं हे इथल्या नेत्यांना माहिती असल्यामुळे हे आत्मविश्वासाने म्हणत आहेत की राष्ट्रवादी ही त्यांच्याकडेच राहणार, चिन्ह त्यांच्याकडेच राहणार. तसंच शिंदे साहेबांना सुद्धा वाटतं, पण कोर्टात एकदा हिअरिंग होऊ द्या, कोर्टावर आमच्या सगळ्यांचा विश्वास आहे, मग आपल्या सर्वांना कळेल दूध का दूध आणि पाणी का पाणी काय.